नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. भरती परीक्षेसंदर्भात नवीन अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, भरती परीक्षेसंदर्भात नवीन अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, राजेश पाडवी विधानसभा सदस्य आहेत शहादा तळोदा. त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजीचं पत्र आहे. प्रति माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. तर बघा, यांना उद्देशून पत्र लिहिलेले आहे. विषय काय देण्यात आलेला आहे, आदिवासी बहुल जिल्ह्यात सतरा संवर्गांची पेसा भरती त्वरित सुरू करण्याबाबत. बघा, आदरणीय महोदय, उपरोक्त विषयान्वये सादर करण्यात येते की मागील दोन तीन वर्षांपासून आदिवासी बहुल जिल्ह्यातील सतरा संवर्गाची पेसा भरतीला शासनाने स्थगिती दिलेली आहे. माहिती अंती असे समजते की पालघर जिल्ह्यातील बिगर आदिवासी लोकांनी पेसा भरतीविरुद्ध उच्चतम न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. तेव्हापासून पेसा अंतर्गत झालेल्या परीक्षांच्या निकालांना व संपूर्ण पेसा परीक्षांना स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आदिवासी सुशिक्षित बेरोजगारीचे प्रमाण वाढत असून तसेच त्याची कमाल वयोमर्यादा संपुष्टात येत आहे. शिवाय आदिवासी लोकांच्या मनामध्ये शासनाविषयी तीव्र भावना निर्माण होत आहे. म्हणून आपणास विनंती करण्यात येत आहे की राज्य शासनाने याविषयी गांभीर्याने लक्ष घालून उच्चतम न्यायालयात दाखल केलेली याचिकेबाबत लवकरात लवकर निकाल लावून सर्व संपूर्ण आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, आदिवासी बहुल जिल्ह्यातील सतरा संवर्गांची जी काही पेसा भरती आहे ती त्वरित सुरू करण्याबाबत या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यासोबतच आपण जर पाहिले तर बघा, आदिवासी विकास विभागाची परीक्षा देखील त्या ठिकाणी बाकी आहे, तर त्या परीक्षेसंदर्भात देखील या ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिले तर बघा, पेसा भरती झेडपीमध्ये देखील तेरा जिल्हे ते पेसामध्ये येत असतात, त्या पेसा पदभरतीचे देखील त्या ठिकाणी वेळापत्रक आलेलं नाही आहे, तर त्यासाठी विनंती करण्यात आली आहे. जर पेसा भरतीचा किंवा पेसा क्षेत्राचा जो काही निकाल आहे तो जर लवकरात लवकर त्या ठिकाणी लागला तर मित्रांनो, पुढील जी काही प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी अधिक सुलभ होऊ शकेल आणि लवकर त्या ठिकाणी होऊ शकेल, अशा पद्धतीची विनंती होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.